विनयपिटकामध्ये ज्या पद्धतीने बुद्ध धम्माचा प्रचार प्रसार करणाऱ्या आदरणीय भिक्खू संघांसाठी ज्या वास्तू निर्माण केल्या गेल्या होत्या, आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये ज्या पद्धतीत लेण्या कोरलेल्या आहेत त्याच पद्धतीच्या लेण्या या परिसरात देखील आहेत. अतिशय प्रसन्न वातावरण आहे, अतिशय म्हणजे चांगल्या वातावरणामध्ये आम्ही इथे पोचलेलो आहोत. तर आत्ता जे स्थापत्य बघणार आहोत ते इथे आपल्याला दिसतंय, आपण तो बघतो, हे ते स्थापत्य आहे. इथे ते स्तूप आहे, तो स्तूप आपण पाहू शकतो. आणि वरच्या भागातून, या स्तूपाच्या वरच्या भागातून इकडच्या भागात बुद्धांच्या प्रती आपण जे प्र-, प्रतिकात्मक जे स्वरूप होतं सिरीपाद, त्या सिरीपादाचं स्वरूप तिथे आहे. आणि हा तो, अ, सिल्वर विहार म्हणून ओळखला जाणारा हा स्थापत्य आहे. रिड्डी विहार किंवा सिल्वर विहार म्हणून ओळखले जाणारे हे ठिकाण श्रीलंका इथल्या रेड्डीगामा गावाच्या नजीक असून हे इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकातील थेरवादी विहार आहे. अनुराधापूरचे शासक दत्तगामिनी यांच्या शासनकाळात हे विहार निर्माण करण्यात आले आहे. असे मानले जाते की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चांदीची धातू सापडली होती, ज्याने श्रीलंकेतील सर्वात मोठा स्तूपांपैकी एक असलेला रुवानवेलिसियाला पूर्ण करण्यासाठी ती चांदी वापरण्यात आली होती. हा संपूर्ण परिसर आहे सिल्वर विहाराचा. महावंश आणि तूपवंशाच्या इतिहासानुसार रुवानवेलिसिया स्तूप पूर्ण करण्याचे दत्तगामिनी यांचे स्वप्न पूर्ण करण्यास मदत केल्याबद्दल कृतज्ञता म्हणून रेड्डी विहाराला संकुल बांधून देण्यात आले होते. अनुराधापूरचे दत्तगामिनी प्राचीन श्रीलंकेचे सिंहली राजे, जे त्यांच्या मोहिमेसाठी ओळखले जातात, ज्यांनी भारतातील चौल राज्यघराण्यातील तामिळ राजपुत्र एल्लान्नाचा यांचा पराभव केला होता, त्यांना उलथून लावले होते. त्यांनी अनुराधापूर राज्यात इसवी सन पूर्व एकशे एकसष्ट ते इसवी सन पूर्व एकशे सदतीस पर्यंत राज्य केले. एलन्ना यांच्यावर विजय मिळवल्यानंतर त्यांनी रुवानवेलिसियाचे स्तूपाचे बांधकाम सुरू केले होते, ज्याला ग्रेट स्तूप म्हणून देखील ओळखले जाते. विसाव्या शतकापूर्वी बांधलेल्या सर्वात उंच स्मारकांपैकी एक म्हणून या स्तूपाची ओळख आहे. या स्तूपाच्या तळघरासाठी चांदीची आवश्यकता होती. रेड्डी विहाराला सिल्वर विहार या नावाने देखील ओळखले जाते. सिल्वर विहार हे नाव कसे मिळाले याचा एक रंजक इतिहास आहे. श्रीलंकेच्या इतिहासानुसार मधल्या काळात काही व्यापारी या भागातून प्रवास करत असताना त्यांना झाडावर पिकलेले फणस दिसले. ते कापून खाण्याआधी त्यांच्या मनात भावना उत्पन्न झाली की यातील अर्धे फळ आपण आदरणीय भदंतांना दानात द्यावे.
त्या अनुषंगाने त्यांनी काही अरहंतांना ते अर्पण देखील केले. फळ खाऊन झाल्यानंतर भदंतांनी व्यापाऱ्यांना एका मार्गाकडे निर्देशित केले, जे एका चांदीच्या गुहेकडे जात होते. अनुराधापुरात आल्यानंतर त्यांनी राजाला त्यांच्या शोधाची माहिती दिली. ही बातमी ऐकून राजाला खूप आनंद झाला. अरहंतांनी रुवानवेलिसिया स्तूपाच्या बांधकामासाठी आवश्यक प्रमाणात चांदी दिली. त्याचे कृतज्ञता म्हणून त्यांनी चांदी जिथे मिळाली त्या जागेवर विहार बांधून दिले. म्हणून या विहाराला सिल्वर विहार असे म्हणतात. आपल्याला अ, सगळ्या विहारांच्या प्रांगणामध्ये ना बोधिविहार दिसेल आणि त्याच्या त्याचा वंदन करताना सगळे दिसेल.
ගෞරවනු මහරගම රාන්වැලි සෑ තබන්නට රිදී පහළේ සාදු ඊටත් සැලවීමක් වශයෙන් අනුරාධපුර යුගයේ බුදුගැලුණු රජුන් විසින් ඉදි කරන ඉන්ද්‍ර ගුත්ත මහ රහතුන් වැඩ සිටි ඓතිහාසික රිදී විහාරය විසීම වන්දනාමාන කරන්නට ආධාරය අරමුදලද ලබා දී නිමා කරන්නට ඔබත් සහභාගී
तर असं तो परिसर आहे संपूर्ण. आणि विहाराकडे जाण्याच्या आधी अ, ह्या ह्या स्थापत्यातून जावं लागतं. विशेष म्हणजे जुनी लाकडाची कमान जी आहे किंवा दारकस किंवा दरवाजाची फ्रेम आहे ती अशी सुस्थितीत आहे. इथे आपल्याला ती नीट नीट दिसून येते. ही ती फ्रेम आहे आणि तिचं ते दिसतंय आपल्याला संपूर्ण, ती प्राचीन असल्याचे त्याचे पुरावे आपल्याला दिसतात. तर असं हे पूर्ण संपूर्ण हा परिसर आहे आणि कधी पाऊस पडतो तर कधी इथे झटकन ऊन येतं. अशा स्थितीमध्ये सतत अ, हे वातावरण बदलत असतं. आणि चार दिवसांची सुट्टी असल्याने सगळे श्रीलंकन्स इथे आपल्याकडे या परिसरात आलेले आपल्याला दिसतात. तर असं ते ही वास्तू आहे आणि या वास्तूतून अ, आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी, बुद्धांच्या प्रती श्रद्धा व्यक्त करण्यासाठी श्रीलंकन्स नेहमी येत असतात.
මෙත්මින් සම්බුද්ධයා කුමාරී සිංහ ඒ මහත් මහත්මීන් ඇතුළු පින්වතුන් දරුවන්ට සංඝ
तर आपण सगळे पाहू शकतो की सगळेच जण सुट्टी असल्या कारणाने इकडे येत आहेत. सुट्टीच्यामुळे इथे सगळेच जणांना दिसतात. आपल्या लहान लेकरांना घेऊन देखील ते आलेले आहेत.
දරුවන් පිළිබඳ පූජාව කුසලයෙන් කොටගෙන බුදුගැලුණු භාවය පිහිටීමේ උදා වේවා.
इथे आपण बघू शकतो लहान लेकरं आहेत, त्यांना आपल्या आई वडिलांच्या बरोबर आले. जनरेशन टू जनरेशन पुढे ते बुद्ध धम्माचा अ, प्रसार करतायत आणि खूप श्रद्धाळू आहेत.
ඉදිවිහාර ගොස් තිබෙන්නේ
आपल्याला आपण हे जर नीट बघितलं तर आपल्याला
දෝෂය, යාන්ත්‍රික දෝෂය, දෝෂය,
महाबोधी महाविहार बुद्धगयेची आठवण येईल. तर हे त्याचं रेलिंग्स तसेच्या तसेच आहेत जे आपल्याकडे बुद्धगयेला आहेत.
දෝෂය, ඉස්සරහට ගන්නා වූ දෝෂය,
आपल्याकडे रॉक आर्किटेक्ट फेमस आहे महाराष्ट्रामध्ये, तर इथे तो रॉ रॉक आर्किटेक्ट तो आम्ही आता जाऊन पाहणार आहोत. तर हा तो रॉक आर्किटेक्ट आहे. तर काही अंशी कोरलेलं आणि काही अंशी बांध म्हणजे अ, कोरून स्थापत्य निर्माण केलेलं आहे. तर हे स्थापत्य आपल्याला दिसतं इथे, इथे स्थापत्य आहे. खूप प्रचंड गर्दी आहे इथे सगळ्याच ठिकाणी. तर आपण ते पाहत आहोत की हे सगळं आहे इथे.
सगळं असं परिसर आहे. तर हा असा संपूर्ण स्थापत्य आहे. प्राचीन शिल्प इथे बघायला मिळतात, त्यातच भित्तिचित्र सुद्धा पाहायला बघायला मिळतात. तर भित्तिचित्र छतांवर पण आहेत, काही अपूर्ण आहेत, काही तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने इथे मोठ्या प्रमाणामध्ये ना भित्तिचित्र देखील आहेत. पण विशेष शिल्पांची जर ओळख करून घ्यायची झाली ना तर इथे बरीचशी शिल्प आहेत जी आपल्याला आपण पाहू शकतो. हे अतिशय चांगल्या पद्धतीचं शिल्पांकन आहे, ते आपल्याला बघायला मिळतं. तर इथे एक वेगळं शिल्प आपण बघू शकतो आणि जीर्ण झालंय ते पावसाच्या ह्याच्याने, पाऊस ऊन वारा याच्याने ते जीर्ण झालंय. तशी अनेक शिल्प आपल्याला पाहायला मिळतात. तर इथे आपल्याला हे शिल्प पाहायला मिळतात. विशेष शिला तर तू स्थितीत आहेत. चंद्रशिला बघायला मिळते आपल्याला. ही चंद्रशिला आहे. बुद्धांमध्ये जे काय गुणधर्म होते त्या या सर्व त्या प्राण्यांमधून घेतले गेलेले आहेत. हे प्राण्यांची ओळख आपल्याला आपण आधीच्या व्हिडिओमधून करून दिलेली आहे. नसेल माहिती तर त्यांच्यासाठी मी लिंक शेअर करेन, त्या लिंकमधून आपण माहिती दिलेली आहे. आपल्याला कान्हेरी आणि सगळ्याच लेण्यांवरती हे पाहायला मिळतं. तर ही रांग आहे ज्या त्या प्राण्यांची, ज्यांचे गुणधर्म बुद्धांमध्ये होते असं त्यांचं आपलं बौद्ध साहित्यातून आपल्याला उपलब्ध होतात. तसंच आपण जर या विहाराच्या आत जाण्याच्या आधी आपण जेव्हा जातो तर इथे आपल्याला भित्तिचित्र, अपूर्ण भित्तिचित्र पाहायला मिळतात. तर ते भि-, अपूर्ण भित्तिचित्र जे आहेत ती इथे आहेत वरच्या भागातून. तर नीट निरखून जर पाहिलं तर आपल्याला दिसून येतील ती भित्तिचित्र. वरच्या स्तरावरती भित्तिचित्र आहेत, इथे आहेत ते, ही ती अपूर्ण स्थितीतली भित्तिचित्र आहेत. असं, असं हे संपूर्ण परिसर आहे. अति, अतिशय पवित्र असं पावन असं हे संपूर्ण परिसर आहे. जर नीट निरखून पाहिले तर अनेक गोष्टी आपल्याला सापडतात. प्राचीन शिल्प जी आहेत तर ती इथे ती सांभाळून ठेवलेली आहेत. आपल्याला देखील अशाच पद्धतीने सगळ्या गोष्टी सांभाळून ठेवणं गरजेचं आहे. अति, अतिशय पवित्र अशी ही जागा आहे आणि याला, अ, Silver Vihara म्हणतात, टेम्पल म्हणतात, तो हा परिसर आहे. तर अशा पद्धतीने हे Silver Vihara आहे ते पाहायला मिळतं. वर छतावर आपल्याला भित्तिचित्र पाहायला मिळतात. ते भित्तिचित्र अशी व-, थोडी अपूर्ण अवस्थेतली आहेत, तर ती भित्तिचित्र आपण पाहू शकतो. ते भित्तिचित्र आज अपूर्ण अवस्थेत आहेत, पूर्णत्वाला गेलेलीच नाही आहेत. तर सरळ सरळ भारतीय चित्रांचं, भित्तिचित्रांचं इथे प्रभाव दिसतो आपल्याला आणि त्यामुळे आपण हा इथे आज आजचा दिवस जो आहे तो या परिसरामध्ये घालवला. सगळ्याकडे पंचशिलाचे झेंडे आहेत आणि अतिशय छान वातावरण आहे. श्रद्धाळू आहेत इकडचे सगळे श्रीलंकन्स आणि मुलाबाळांसह ते इथे येतात आणि वंदन करतात. सत्तर टक्के श्रीलंकन्स हे बौद्ध आहेत, ते आपल्याला बघायला मिळतं. तर अशा पद्धत आपण हा Silver Vihara पाहिलेला आहे. विहाराच्या आजूबाजूला अंदाजे पंचवीस लेण्या आहेत, ज्यात अरहंत महेंद्र यांच्या आगमनापासून अरहंत भदंतांचे वास्तव्य होते असे मानले जाते. सिल्वर विहाराचे पुनरुज्जीवन अठराव्या शतकात कँडीचे कीर्तिश्री राजासिंहांच्या काळात झाले, सन सतराशे शेहेचाळीस ते सतराशे अठ्ठ्याहत्तर. यां याच काळात संकुलात उदय विहाराची भर पडली. अनेक संलग्न विहारे निर्माण झाली. कुमारा बंदरा विहार आणि पाथिनी विहार देखील स्थापन करण्यात आले. या विहारात मुख्य आकर्षण म्हणजे इथे सम्यक संबुद्धांची अस्सल सोन्याच्या धातूपासून निर्माण केलेली मूर्ती. त्याचबरोबर अनेक शिल्प आणि भित्तिचित्रे देखील इथे आहेत. अनोखी चित्रे आहेत. स्त्रियांनी आपल्या शरीराला अशा प्रकारे एकमेकात गुंफले आहे की ज्यातून हत्तीचा आकार निर्माण झाला आहे, ज्याला नवनारी कुंजराय असे म्हणतात. उडा विहाराची सुरुवातीची चित्रे कॅन्डियन काळातील प्रसिद्ध कलाकार देवरागमपाला सीलवाथेना यांनी काढली होती. उर्वरित चित्रे नीलगामा पिढीतील कलाकारांनी पूर्ण केली आहेत. तसेच काही भित्तिचित्रे आजही अपूर्ण अवस्थेत आहेत.